हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण ब्लाऊजची साईड फिटिंग बघणार आहोत. तर इथे बघा, कस्टमरची जी काही कमर असेल ती आपल्याला टेपच्या साहाय्याने मोजून घ्यायची आहे. तर कस्टमरची जी कमर आहे ती साडे अठ्ठावीस आहे आणि जो कपडा उरलेला आहे एक्स्ट्रा त्याच्या अशा पद्धतीने फोल्ड, चार फोल्ड आपल्याला येईल अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. आणि जिथं साईड फिटिंग आहे तिथं अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे चॉकच्या साहाय्याने. जे काही फोल्डचा कपडा आलेला आहे तो असा फोल्ड कपडा असा आपल्याला पकडायचा आहे साईड फिटिंगच्या जवळ आणि तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर दंडघेर जो काही आहे कस्टमरचा तो इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि ह्या दोन्ही लाईन अशा सरळ आपल्याला आखून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तीन टिपा टाकणार आहे. तर तशा तर इथे मी बघा दोन मार्किंग करून घेतलेलं आहे अगदी सरळ. तर तुम्ही इथे स्केलचा सुद्धा वापर करू शकता. आणि इथे बघा आता तीन टिपा मी टाकलेल्या आहेत. दोन सरळ मी अशा चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलेल्या होत्या आणि एक साईडने टाकून घेतली. तर या पद्धतीने बघा आपली अगदी फिनिशिंगमध्ये अशी फिटिंग आपली रेडी झालेली आहे. काकेमध्ये सुद्धा कुठेही कमी जास्त झालेलं नाही, तुम्ही अगदी बघू शकता.